बुलढाणा पोलिसांची सतत तिसऱ्यांदा यशस्वी भरारी, उघडकीस केली तिसरी चोरी. गेल्या काही दिवसांपूर्वी मंदिरातील चांदीच्या मूर्तींच्या चोऱ्या, तटनंतर वळण रस्त्यावरील वाटमारी आणि आता बसमधील दागिने चोरी उघड करणारी बुलढाणा पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल दिगंबर कपाटे, महिला head constable Vanita Shingne, police constable Manoj Kharde, police उपनिरीक्षक नितीन मिंड यांनी देऊळगाव राजा ते देऊळगाव मही दरम्यान बसमध्ये लग्नाला जाणाऱ्या महिलेच्या पर्समधील पाकिटातून दोन लाख किमतीचे दागिने काढून घेणाऱ्या बाहेर जिल्ह्यातील महिला या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने अधिक वेगाने तपास फिरवून फिर्यादीने ओळख परेड केल्याने त्या महिला पोलिसांनी ताब्यात घेतल्याने न्यायालयापुढे हजर करण्यासाठी प्रक्रिया सुरू आहे. बुलढाणा देऊळगाव राजा पोलिसांनी दाखविलेले तत्परता ही गुन्हेगारी प्रवृत्तीस नक्की आळा घालेल. Prime media twenty four, Deulgaon Raja, Buldhana.